बघा, एका मुद्दलाची चक्रवाढ व्याजाने दोन वर्षात दाम चार पट होते तर व्याज दर किती असा प्रश्न. प्रश्न सोडवण्यासाठी दोन पद्धती लेकरांनो. इथं सूत्र एक असं म्हणते की कंसामध्ये पट आणि याचा घात एक छेद टी वजा एक कंसाबाहेर गुणिला शंभर. एका मुद्दलाची चक्रवाढ व्याजाने दोन वर्षात दाम चार पट होत आहे, म्हणजे पटीच्या ठिकाणी चार मांडा. इथं घात आहे एक छेद टी म्हणजे टाइम अर्थात वेळ, ही चार पट दाम किती वर्षात होत आहे? दोन वर्षात, म्हणून हा टाइम छेदस्थानी दोन, इथं वजा एक परत गुणिला कंसाबाहेर शंभर. आता या कंसामध्ये असलेल्या चारची मांडणी करत असताना दोनचा घात दोन म्हणजे चार आणि त्याचा घात आता हा एक छेद दोन, समोर वजा एक अशी ही मांडणी करा, समोर गुणिला शंभर. लक्ष द्या, आता दोनचा घात दोन गुणिला हे एक छेद दोन का मांडायचे? एक सूत्र तुम्ही आम्ही सर्वांनी अभ्यासलं की एचा घात यम आणि त्याचा घात एन असेल तर या घाताघातामध्ये लेकरांनो काय असते? गुणाकार असते. लक्षात घ्या. म्हणून हा घात आणि हा घात गुणिला स्वरूपात दर्शवा, समोर वजा एक आणि कंसाबाहेर गुणिला शंभर. इथं दोनला दोन खलास, म्हणजे दोनचा घात एक वजा एक समोर गुणिला शंभर. आता दोनचा घात एक म्हणजेच दोन, लक्षात घ्या, म्हणजे दोन वजा एक गुणिला शंभर कंसातील वजाबाकी एक गुणिला शंभर आणि शंभर एक शंभर टक्के हा तो व्याजदर आहे एका सूत्रानुसार. आता दुसरं सूत्र कोणतं सर? तर नेहमी आम्ही अभ्यासतो जसं की ए बराबर पी कंसामध्ये एक अधिक आर भागीला शंभर कंसाचा घात एन, हे चक्रवाढ व्याज काढण्यासाठीचं सूत्र नित्य अवलंबात येत असलेलं. आता ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट, ही मुद्दल चार पट होत आहे. इथं उदाहरणार्थ मुद्दल मूळ मुद्दल मूळ मुद्दल आम्ही समजायची पी, लक्ष द्या. आता ही मुद्दल चारपट होत आहे, म्हणजे ही चारपट काय होणार तर रास, याला ग्रॉस अमाऊंट ही एच्या ठिकाणी मांडा, समोर हे पी मांडा, एक अधिक व्याजाचा दर काढायचा आर असे छेदस्थानी शंभर आणि गोष्ट अर्थात मुदत किती तर दोन यांच्या ठिकाणी नंबर ऑफ इयर्स. इथं गोष्ट लक्षात घ्या, या पी ला हे पी खलास, चार बराबर एक अधिक आर छेदस्थानी शंभर आणि कंसाचा वर्ग म्हणा. आता हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही समोरील संख्या वर्गमुळात घाला, हा गणितीय गुणधर्म पक्का लक्षात ठेवा. समोर आता हे पद राहिले, लक्षात घ्या. मग आता हे चारचं वर्गमूळ दोन, एक अधिक आर छेदस्थानी शंभर. लेकरांनो हे एक या दोन कडे येताना वजा स्वरूपात छेद समोर आर छेद शंभर, हे एक वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते. इकडे ही वजाबाकी एक समोर बराबर काय तर आर छेदस्थानी शंभर. आता या एक कडे येताना हे शंभर गुणिला स्वरूपातच का मांडतात? त्याचं कारण असं की एखादी संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर परस्पर विरुद्ध जात विरुद्ध बाजूने जाताना ती गुणिला स्वरूपात दाखवावी लागते. या काही गणितीय गुणधर्माच्या गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. हा गुणाकार शंभर एक शंभर म्हणजे शंभर टक्के कोण्याही पद्धतीनं करा, इथं सुद्धा शंभर टक्के. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त लेकरांनो माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा, जिथं तुम्हाला दररोज असंख्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणिताची भीती मुळासह संपेल आणि तुम्ही सहज यशस्वी व्हाल, हा विश्वास हे वचन तुम्हाला देतो. ओके, व्याजदर काढणे ही माझी प्ले प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.